नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शौचालय हटाव मोहिमेसाठी नारी शक्तीनं केली श्री सिद्धरामेश्वरांची महाआरती. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज मंदिरात विष्णुघाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावे या एकत्रित मागणीसाठी शनिवारी सायंकाळी श्री सिद्धेश्वर मंदिरात नारी शक्तीनं महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला. विविध समाजाच्या महिलांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धरामांची आरती घेण्यात आली. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या. मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणं हे मुळात चुकीचं आहे. तसेच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येतं, ज्यामुळे तलावाचं पावित्र्य धोक्यात आलंय. महापालिका प्रशासनानं ताबडतोब हे शौचालय पाडावं, दुसरीकडे स्थलांतर करावे. मंदिर आणि तलाव परिसर कायम स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर हे सोलापूरचे अस्मिता आहेत, असा सूर या महिला प्रतिनिधी यांचा होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केले. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता झाली. यानिमित्त उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे यांनी 40 किलो बुंदी लाडू प्रसाद म्हणून दिले, तर कसबा गणपती प्रतिष्ठाननं 100 स्टीलच्या आरती उपक्रमासाठी दिल्या.
वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय ते सोलापूरसाठी आहे, आमच्या घरासाठी नाही आहे, सोलापूरकरांसाठी आहे. स्वच्छता हा आमचा अधिकार आहे.
च्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहताय. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडतंय, ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे.
आणि तिथं जागेवर.